विश्वासार्ह दागिन्यांची, सुबक कलाकुसरीची, 52 कशी सोन्याची परंपरा 4 पिढ्यांची MVM jewellers. सण समारंभात शोभा वाढवणारं, कोणत्याही कार्याला सोन्याचा साज देणारं, सोन्यासारख्या माणसांचं सोनेरी दालन म्हणजेच Messrs Mallappa Veerappa Majti jewellers. MVM jewellers. प्रत्येक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार. विविध आकर्षक डिझाईन्समधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. चांदीच्या दागिन्यांचं स्वतंत्र प्रशस्त दालन. सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट. आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना. MVM jewellers, Lakshmi market समोर, फायर ब्रिगेड शेजारी, मिरज. फोन 0233 222 3807 आणि मोबाईल 9011408912. MVM jewellers.
आणि ठाणे म्हटलं की आपसुकच आठवतात ते धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांनी ठाण्यात भव्य दिव्य स्वरूपात सुरू केलेली दहीहंडी आणि नवरात्रोत्सव आणि याच साऱ्या संस्कृतीचं आज वर्षानुवर्ष संवर्धन करणारं आनंद आश्रम म्हणजेच ठाणेकरांचं श्रद्धास्थान.
ठाण्या वाघ होता ठाण्याचा, ए ठाण्या वाघ होता ठाण्याचा, ठाण्या वाघ होता ठाण्याचा, लाठ करण्याचा करड्या पाण्याचा, टेंभी नाक्याला चाले कारभार, भरतसे धर्माचा दरबार, शिवसेनेचा जय जयकार जी जी जी. नाही लागला कुणा सुगावा, ए नाही लागला कुणा सुगावा, थाळीला सांगावा, डाव शिवराज्याचा साधावा, मिळून भगवा फडकवावा, मागितला असा काही जोगवा, दान भरून मिळाल ते धवा. धर्मवीराचा मोठा महिमा, फडकला डौलाने भगवान जी जी जी.